नको भाऊ नको शेठ, नितीन दादा थेट. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार म्हणून नितीन सावंत यांना मतदारांची पसंती आहे का? तर हो, असं होऊ शकतं. भाऊ शेठ यांच्या लढतीत दादा हा मतदारांच्या समोर पर्याय असू शकतो. आतापर्यंत कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघावर भाऊ आणि शेठ यांनी आपलं वर्चस्व मिळवलंय. त्यामुळे आता मतदारसंघावर दादाची वर्णी लागू शकते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुरेश लाड यांनी भाऊ म्हणून आपलं वर्चस्व मिळवलं, तर विद्यमान आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांनी शेठ म्हणून आपलं वर्चस्व ठेवलं. परंतु भाऊ आणि शेठ यांच्या लढतीत आता ठाकरे शिवसेनेचे नितीन सावंत या दादाला स्थान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षात राज्यात संपूर्ण राजकीय समीकरणं बदलली गेली आहेत, परंतु कर्जत खालापूर विधानसभेत शिवसेनेच्या जोरावर शेठ म्हणून महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीत पंधरा वर्ष सत्ता भोगलेल्या सुरेश लाड अर्थात भाऊ यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव केला. परंतु तेच शेठ टेबलावर नाचत ठाकरे शिवसेनेची साथ सोडत शिंदे शिवसेना गटात सामील झाले. त्यामुळे शेठ यांच्यावर मतदारसंघातील ठाकरेंचे सैनिक नाराज आहेत. दरम्यान शेठ यांनी आपण टेबलावर नाचण्यामागची हकीकत कर्जत येथील झालेल्या जाहीर सभेत मांडली देखील, तसंच या टीकेला भीक देखील घालत नसल्याचं ठणकावून सांगितलं. परंतु कर्जत खालापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. खरी शिवसेना ही ठाकरे यांचीच आजही मानली जाते. त्यामुळे येथील बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक हा ठाकरे कुटुंबाच्या सोबत असल्याचा दावा ठाकरे गटाकडून केला जातोय. परंतु थोरवेंजवळ फारसे शिवसैनिक नाहीत असं राजकारणात बोलून चालणार नाही. आमदार म्हणून थोरवेंकडे पन्नास टक्के शिवसैनिकांची मतं धरली तर दुसरीकडे राष्ट्रवादीतही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदारसंघात चार उमेदवारांच्या नावांची चर्चा आहे. शिवसेनेकडून आमदार महेंद्र थोरवे, ठाकरे शिवसेनेकडून नितीन सावंत, तर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून सुधाकर घारे आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी सोडून गेलेले सुरेश लाड हे आता भाजपचे कार्ड वापरणार आहेत. सुरेश लाडांनाही निवडणूक प्रतिष्ठेची म्हणून लढवावीच लागणार आहे. दोन पक्षात विभाजन झाल्यानं चार उमेदवार तयार झालेत. कधी नाही ती भाजपही लाडांच्यामुळे निवडणुकीच्या रेसमध्ये दिसणार आहे. त्यामुळे पक्षात मतं देखील विभागली गेली आहेत. सध्या पन्नासचा फॉर्म्युला धरला तर प्रत्येक उमेदवाराजवळ पन्नास टक्के मतदारांची ताकद असल्याचं चित्र मतदारसंघात दिसतंय. मात्र शेकाप, मनसे, आरपीआय, बसपा, बहुजन समाज पार्टी यांच्यासारख्या पक्षांची मतं निर्णायक ठरणार आहेत. सध्या थोरवे यांना विरोधी तगडे आव्हान म्हणून सुधाकर घारे या भाऊंच्या नावाची चर्चा आहे.
परंतु घारे यांना थोरवेंसोबत लाडांचा देखील सामना करावा लागणार आहे. त्यामुळे या दोन भाऊंच्या लढतीत नितीन सावंत या दादाचा मतदार विचार करतील अशी शक्यता वर्तवली जातीये. या तीन उमेदवारांच्या लढतीत सावंत हे उच्च शिक्षित असून शांत, संयमी म्हणून त्यांची प्रतिमा समोर आली आहे. तर मागील काही दिवसात मतदारसंघात ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी शिवसेनेला लागलेली गळती थांबवली आणि पक्ष वाढवण्यासाठी केलेली कामं यामुळे काही गावं पाणी टंचाई मुक्त झाली आहेत. त्यामुळे मतदारसंघात मतदार राजाला नेमकी कशाची गरज आहे हे प्रश्न हेरून सावंत यांनी कामं सुरू केली आहेत. त्यामुळे त्यांचा प्रभाव मतदारसंघात चांगलाच पडलेला दिसतोय. सोबतच प्रसिद्धीच्या मागे न लागता सावंत हे शेतकऱ्यांचे असो की कंपनीतील कामगार वर्ग असो, त्यांची भेट घेत त्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावताना दिसतायत. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात सावंत यांचा करिश्मा चालेल असंही जाणकार सांगतात. थोरवे यांनी मतदारसंघात कोट्यावधींची विकासकामं जरी आणली असली तरी मागील त्यांच्या काळात मतदारसंघात नाराजी देखील तेवढीच वाढली आहे. तर पक्षातही अलबेल होत चाललंय. युतीतील मित्रपक्ष भाजप राष्ट्रवादी यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे कदाचित थोरवे युतीचे उमेदवार जरी असले तरी भाजप राष्ट्रवादी आपला वचपा कुठेतरी काढेल असं बोललं जातंय. शेकाप पक्षाला थोरवे यांनी अर्ध फोडल्यानं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी शेकापला सावंत यांच्यासोबत राहणं हा एकमेव पर्याय दिसतोय. तशी शेकापो आणि शिवसेना यांच्यात बोलणी देखील झालेली आहे असं समजतंय. मनसे, आरपीआय, इतर छोटे पक्ष यांचीही परिस्थिती फार काही वेगळी राहिलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना जर आपलं अस्तित्व टिकवायचं झालं तर थोरवेंऐवजी अन्य पर्याय निवडावा लागेल असंही जाणकार सांगतात. त्यामुळे नको भाऊ नको शेठ, आता थेट दादा म्हणून नितीन सावंत यांना मतदारसंघात संधी मिळू शकते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.